नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी सर्वांना पडणारा एकच प्रश्न की आज नाश्त्याला काय बनवायचं, ते सुद्धा हेल्दी असायला पाहिजे आणि झटपट होणारा पाहिजे. तर टेन्शन घ्यायचं नाही, आज मी तुम्हाला अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे, जास्त पसारा न करता, कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता आणि नाश्त्यालाच काय डब्याला सुद्धा घेऊन जाऊ शकता. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी जुने तांदूळ घ्यायचे आहेत. कोणतेही घरातले तांदूळ असले तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. इंद्रायणी तांदूळ चिकट असतात म्हणून हा नाश्ता चिकट होऊ शकतो, किंवा कोणतेही घरचे तांदूळ वापरू शकता इंद्रायणीला सोडून. आता ह्याच वाटीने अर्धी वाटी मसूरची डाळ घेत आहे. तुमच्याकडे मसूरची डाळ नसेल तर तुम्ही मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की एक कप तांदळासाठी तुम्हाला अर्धा कप मसूरची डाळ किंवा मुगाची डाळ वापरलं तरी चालेल. आता नाश्ता जास्त पौष्टिक होण्यासाठी इथे मी पाव वाटी शेंगदाणे वापरत आहे आणि सोबतच पाव वाटी जाड पोहे वापरत आहे. नाश्ता मऊ आणि एकदम सॉफ्ट होण्यासाठी पोहे वापरणं गरजेचं आहे. पोहे नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पण नाश्ता जास्त मऊ होण्यासाठी इथे पोह्याचा वापर करायचा आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदळामध्ये जास्त प्रमाणामध्ये स्टार्च असतात. हे सर्व जिन्नस एकत्र करण्या अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे निवडून घ्या, म्हणजे जो काही कचरा असेल, लहान लहान खडे असतील ते वेगळं करून घ्यायचं आहे, मगच एकत्र करायचं आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला सकाळी उठता क्षणी झटपट नाश्ता बनवायचा आहे, मग भिजायला याला वेळ लागतो. तर काय करायचं, आपल्याला कडकडीत पाणी गरम करायचं आहे आणि बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि फक्त वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत ह्याला भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल किंवा तुम्ही रात्री झोपताना सुद्धा या सर्व जिन्नसांना भिजत ठेवलं नॉर्मल पाण्यामध्ये तरी काही हरकत नाही. आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला वेळ नसेल तर तुम्हाला सांगितलंच आहे, गरम पाण्यामध्ये वीस ते पंचवीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आणखीन थोडा वेळ असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये एक तास याला भिजत ठेवू शकता किंवा तीन ते चार तासापर्यंत नॉर्मल पाण्यात भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. आता याला झाकून ठेवूया वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत. तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी खमंग चटणी बनवूया. तर मंडळी, आपल्याला नाश्त्यासाठी लाल स्पायसी चटणी बनवायची आहे, म्हणजेच की लालवाली तिखट चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आठ ते नऊ आणि ह्याला फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलकासा धूर निघायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. टमाटर न वापरता, सुकं खोबरं किंवा ओलं नारळ न वापरता ही चटणी मी तुम्हाला झटपट बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकासा धूर मिरचीमधून निघायला लागलेला आहे आणि हलक्या मिरच्या फुगायला लागलेल्या आहे. यावेळेस गॅस बंद करायचा आहे आणि या मिरचीला अगोदर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. या बेडगी मिरच्याला एका मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बेडगी मिरच्याचे देठं काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला रूम टेम्परेचर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटापर्यंत.
मिरच्या तुम्ही भाजल्या नसतील तर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. इथे मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे म्हणून थंड पाण्यामध्ये म्हणजेच की रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भिजत ठेवत आहे दहा ते पंधरा मिनिटापर्यंत. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिरच्या भिजल्या की ह्यांना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे नरम झाल्या की रंग चांगला सोडतात या मिरच्या, म्हणजे चटणीला लाल रंग मस्त येतो. आता ह्यासोबतच काही फ्लेवरफुल मसाले वापरू ज्याच्याने चटणी आणखीन खमंग बनेल. सर्वात प्रथम इथे एक चमचा जिरे वापरायचे आहे, सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. चटणीला चव चांगली येण्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे वापरत आहे दोन चमचे, साल नाही काढली तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे म्हणजेच की डाळवं. चटणीचा कलर आणखीन चांगला गडद येण्यासाठी एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरायचा आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे आणि चव बॅलन्स राहण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे, किंवा तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर एक चमचा दही किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्या चटणीला पाणी न वापरता बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच ही बारीक वाटली जाणार. तुम्ही अगोदरच पाणी वापरला तर बारीक वाटली जाणार नाही. अगोदर बारीक वाटून घ्या, मग गरजेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून तुम्हाला कशी चटणी खायला आवडते त्यानुसारच पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच चटणी घट्ट ठेवा, मगच खायला जास्त टेस्टी लागते, जास्त पातळ करू नका. आता चटणी आणखीन खमंग होण्यासाठी आपल्याला इथे ह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी एक चमचा गरम तेल केलेला आहे आणि या गरम तेलामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. तर याला चमच्याने चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. पाहिलं ना मंडळी किती झटपट चटणी आहे. चला तर मंडळी थोडा वेळ याला बाजूला ठेवू. आता इथे पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी शेंगदाणे काय मस्त टम्म फुगलेले आहेत आणि नरम सुद्धा झालेले आहेत. पहा बोटाने सहज तुटत आहे. तुम्हाला असं वाटत असेल शेंगदाणे आणि तांदूळ कच्चेच आहेत, तर आणखीन एक दहा ते पंधरा मिनिटं पाणी कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यामध्ये पुन्हा ठेवायचं, कारण की अर्ध्या तासामध्ये पाणी थोडंसं थंड पडतं. आता ह्याच्यामधलं आपल्याला अगोदर पाणी वेगळं करायचं आहे. पाणी वेगळं केलं की आता ह्यांना मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहानसं मिक्सरचं भांडं असेल तर दोन टप्प्यामध्ये तुम्ही तांदूळ वाटून घेऊ शकता, पण मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं की एकदम चांगल्या प्रकारे बारीक वाटलं जातं आणि दोन टप्प्यामध्ये वाटून घेतलं की एक बारीक वाटलं जातं आणि एक दाणेदार वाटलं जातं. म्हणून शक्य असेल तर एकाच मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला तांदूळ काढून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण अगोदर पाणी नाही टाकणार आहोत, अगोदर ह्याला एकदम बारीक करून घ्या, मगच ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून इडली डोस्याच्या बॅटरपेक्षा हलकसं घट्ट आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी टाकून एकदम स्मूथ बॅटर वाटून तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी तांदूळ वाटून त्याचं बॅटर तयार झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आपण, अगोदर इतकी घट्ट पाहिजे, ह्यापेक्षा हलकीशी पातळ पाहिजे अजून, म्हणून अगोदरच पातळ करायचं नाही आपल्याला जास्त पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून अगोदर घट्ट वाटून घ्या. नंतर मग आपल्याला याला इडली आणि डोस्याच्या बॅटरपेक्षा किंचितच आपल्याला घट्ट पाहिजे, जास्त घट्ट नाही पाहिजे, किंवा इडली आणि डोस्याच्या बॅटरसारखा असेल तरी काही हरकत नाही. अगोदर संपूर्ण बॅटर या मिक्सरच्या भांड्यामधून आपण काढून घेऊ.
मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे आणि खंगाळून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकलेलं बॅटर पाण्यासोबत बाहेर सुद्धा होईल आणि ह्या बॅटरला आणखीन थोडासा पातळपणा सुद्धा येईल. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिठाला चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव सुद्धा करायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, बॅटर एकदम हलकं फुल होणार आणि नाश्ता एकदम मऊ स्पंजी होणार, म्हणून फेटून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला वाटलं तर हा नाश्ता थोडासा तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तांदूळ वाटतानाच दोन ते तीन हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये वापरू शकता. आणि लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची वापरण्याची काहीच गरज नाही, जसं मी तुम्हाला आता दाखवत आहे तसंच बनवून घ्यायचं बॅटर. तर मंडळी दोन मिनिटापर्यंत एका बाजूने ह्या बॅटरला फेटून घेतल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते एक चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे आणि पुन्हा एकाच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे आणि तेलाला सुद्धा एकजीव करायचं आहे. तेल वापरल्याने काय होतं माहिती आहे, ओलावा टिकून राहतो आणि त्या ओलाव्यामुळे नाश्ता एकदम मऊ होतो. म्हणजे नाश्ता जास्त वेळ जरी राहिला तर अजिबात वातट लागत नाही किंवा कडक होत नाही, एकदम मऊ आणि नरम मुलायम राहतो नाश्ता, म्हणून तेल इथं वापरायचं आहे. तर मंडळी दोन ते तीन मिनिटापर्यंत ह्या बॅटरला एका बाजूने फेटून घेतल्यामुळे बॅटर मस्त हलकंफुल झालेला आहे आणि बॅटरमध्ये हवा भरली गेलेली आहे. आता नाश्ता एकदम मऊ लुसलुशीत होणार. आता आपल्याला लगेच नाश्ता बनवायचा असेल तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक लहान पॅकेट इनो टाकायचा आहे आणि सोबतच एक चमचा पाणी टाकायचं किंवा अर्धा चमचा पाणी टाका आणि चांगल्या प्रकारे इनोला बॅटरमध्ये ॲक्टिव्ह करून घ्या. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर ह्याच बॅटरला तुम्हाला पाच ते सहा तास फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. म्हणजे काय होणार, बॅटर चांगल्या प्रकारे आंबलं जाणार, मग तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरज पडणार नाही. आणि तुम्हाला जास्त हेल्दी बनवायचा असेल हा नाश्ता तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता. आणि बॅटर पाहू शकता पूर्णपणे तयार झालेला आहे. हलक्या हाताने फेटून घ्यायचा आहे, नाहीतर इनोचा ॲक्टिव्हनेस उडून जाईल. पाहू शकता मस्त असं पीठ फुगलं गेलेलं आहे. चला तर मंडळी फटाफट आता मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. तर मंडळी हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. तुम्ही डोस्याचा तवा घेतला तरी चालेल किंवा एखादा नॉनस्टिक पॅन घेतला तरी चालेल. काही थेंब तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे असं टिश्यूने पुसून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे बरं का, जास्त जोर लावून पुसून घ्यायचं नाही. आणि तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झाला की ह्याच्यावरती आपल्याला एक पळी मधोमध बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने ह्याला स्प्रेड करायचा आहे. एकदम पातळ थर बनवायचा बरं का, म्हणून हलक्या हाताने असं स्प्रेड करा. पाहिलं ना मंडळी, मस्त असं गोल गोल स्प्रेड करायचं आहे. आता वरतून बॅटर सुकण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी एक ते दीड मिनिटं झालेली आहे आणि सुंदर अशी जाळी पडलेली आहे. आता वरतून आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं तेल लावून घ्या. तीन ते चार थेंब तेल लावायचं आहे आणि ह्याला उलटून घ्यायचं आहे.
एकदम सोपा नाश्ता आहे मंडळी. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मस्त पर्याय आहे. तीही पूर्वतयारी न करता पण हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. दुसऱ्या बाजूने आपल्याला जास्त वेळ भाजून घेण्याची काहीच गरज नाही, फक्त काही सेकंदच आपल्याला उलथन्याने असं दाब देत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे संपूर्ण नाश्ता तयार झालेला आहे. तर मंडळी अशाच पद्धतीने आता उरलेल्या पिठाचा संपूर्ण नाश्ता तयार करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये एक वाटी कोणतेही जुने तांदूळ वापरून मस्त असे बारा ते तेरा पौष्टिक नाश्ते तुम्ही सुद्धा बनवू शकता. आणि पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ झालेले आहे. हे पहा, जितका वेळ राहील तितका वेळ तसाच खमंग आणि टेस्टी लागणार आणि एकदम मऊ कापसासारखा झालेला आहे. दाताने न खाता बोटाने सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.